आणि व्हिडिओ ट्विट करणारे ठाकरे सेनेवाले, त्याला जरा सांगा त्याच्या मालकाचं कर्जतच्या फार्म हाऊसवर किती कॅश ठेवली आहे, जरा जाऊन विचार, जरा बघ ना. कॅशच्या बाबतीचा आरोप हे ठाकरे सेनेचे आमदार किंवा कार्यकर्ते.
ही छोट्या मेंदूची माणसं, यांचा विचारही छोटाच. आता काय बोलावं या व्यक्तीला? नितेश राणे, जर तुम्हाला कर्जतच्या फार्म हाऊसबद्दल एवढीच माहिती आहे तर एक काम करा, गल्लीतही तुमचाच गृहमंत्री आहे आणि दिल्लीतही तुमचाच गृहमंत्री आहे, करा ना कारवाई. एवढं ठामपणे बोलताय ना, कारवाई करा, करा ठाकरेंना अटक हिंमत असेल तर. उगीच तोंडाच्या वाफा सोडू नका. उगीच बूम येतोय समोर, कॅमेरा येतोय समोर म्हणून तोंडाच्या वाफा सोडायच्या, या सवयी बंद करा. तथ्यहीन बोलणं आता कुणी ऐकत नाही तुमचं, हे आधी लक्षात घ्या. केवळ वोट चोरी आणि निवडणुकीतला काळा बाजार आणि निवडणूक आयोगाची साथ याच्या जोरावर तुमचं सरकार येतंय, एवढं लक्षात राहू द्या. जनतेचा तुम्हाला पाठिंबा नाही हे लक्षात ठेवा. जय महाराष्ट्र.